1/2 किलो मैद्याची भरपूर लेयर्सची खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूयात. गरम तुपाचं मोहन न वापरता किंवा दुधाचा सुद्धा वापर न करता ही शंकरपाळी आज आपण बनवणार आहे. शंकरपाळीला भरपूर पदर सुटण्यासाठी लेयर्स करण्याची एक खास पद्धत सुद्धा पाहूयात. यामुळे शंकरपाळी तिप्पट फुलेल. या शंकरपाळ्या बिस्किटासारख्या खुसखुशीत बनतात आणि महत्वाचं म्हणजे अजिबात तेलकट बनत नाहीत. वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे दिवाळी फराळची ऑर्डर घेत असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ खूप उपयोगाचा ठरेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीला सगळ्या साहित्याचं वजनी प्रमाण बघूयात. तर इथे मी एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये 4 कप मैदा घेतलेला आहे. मेजरिंग कपचा जो कप असतो ना, त्याने सगळं साहित्य मी मोजून घेणार आहे. तर 4 कप मैदा घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण बघितलं तर अर्धा किलो हा मैदा आहे. मैदा एका भांड्यामध्ये काढून ठेवला. याच प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये पिठी साखर मोजून घेऊयात. तर इथे मी 1 कपला थोडीशी कमी पिठी साखर घेतलेली आहे. साधारण 1 कपला 1 ते 2 चमचे कमी असेल. वजनी प्रमाण बघितलं तर साधारण 150 ग्रॅम पिठी साखर आहे. आता इथे मी या कपचं वजन करून बघितलेलं आहे, 75 ग्रॅम आहे. याच कपमध्ये अर्धा कप वितळलेलं तूप घेतलेलं आहे. अर्धा कप आणि 2 चमचे जादाचं तूप घ्यायचं. या ठिकाणी गरम तुपाचा वापर करायचा नाही, हे रूम टेम्परेचरचंच तूप आहे. फक्त वितळवून घेतलेलं आहे, म्हणजे वजनी प्रमाण अगदी व्यवस्थित समजतं. तर हे पहा, 170 ग्रॅम तूप आहे. यातून या वाटीचं वजन कमी केलं तर साधारण 100 ग्रॅम तूप आहे. तर सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण इथे मी सांगितलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये ही पिठी साखर काढून घेतली. यामध्ये 0.75 कप पाणी घालायचं. तर ज्या कपने पिठी साखर मोजून घेतली त्याच मापाची ही वाटी आहे. आता या ठिकाणी पिठी साखरेच्या ऐवजी 0.75 कप साखर सुद्धा मोजून घेऊ शकता. साखर विरघळायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. आपली नेहमीची साखर मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. तर पाण्यामध्ये पिठी साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर इथे मी 4 कप मैदा घेतलेला होता, तो थोडा थोडा चाळणीमध्ये घेतला आणि व्यवस्थित चाळून घ्यायचा. कोणताही खुसखुशीत पदार्थ बनवायचा असेल तर मैदा शक्यतो चाळूनच वापरायचा. यामध्ये चवीपुरतं मीठ म्हणजे पाव चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा वेलची पूड घालायची. पिठामध्ये या दोन्ही गोष्टी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. आता मागे सांगितल्याप्रमाणे आज आपण गरम तुपाचं मोहन न वापरता रूम टेम्परेचरचंच वितळलेलं तूप वापरणार आहे. तर अर्धा कप आणि 2 चमचे जास्त तूप घेतलेलं होतं, ते या पिठामध्ये काढून घेतलं. तर हे पहा, तूप अजिबात गरम नाही, फक्त वितळून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. गरम करून घेतलेल्या तुपाचं प्रमाण जर चुकलं तर शंकरपाळी सुद्धा बिघडू शकते किंवा तळताना विरघळू शकते. असं जर रूम टेम्परेचरचं तूप वापरलं तर शंकरपाळी बिघडायची अजिबात शक्यता राहत नाही आणि खुसखुशीत सुद्धा होतात. तर चमच्याच्या साह्याने हे तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं.
आता तळ हातानेच हे पीठ आपल्याला चोळून घ्यायचंय, म्हणजे सगळ्या पिठाला तूप व्यवस्थित लागलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये मीठ आणि वेलची पूड घातलेली आहे, ते सुद्धा तळ हाताने चोळून घेतल्यामुळे सगळ्या पिठामध्ये अगदी एकसारखं मिक्स होतं. त्यामुळे शंकरपाळी खाताना कुठे गोड कुठे खारट असं लागल्यासारखं वाटत नाही. तर हे पहा, तूप चांगलं चोळून घेतलेलं आहे, मोकळं मोकळं पीठ तयार झालेलं. पिठाचा असा लाडू बांधून बघितला तर व्यवस्थित वळता येतो. तर 4 कप मैद्यासाठी एवढं तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे. हे पहा, तुपामुळे पिठाला हलकासा ओलसरपणा आलेला आहे. पाण्यामध्ये साखर सुद्धा पूर्णपणे विरघळलेली आहे. एकदा छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये साखरेचं थोडं थोडं पाणी घालायचं, घट्टसरच भिजवून घ्यायचं. ही कणिक जर सैलसर झाली तर शंकरपाळीला लेअर्स व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे साखरेचं पाणी घालताना थोडीशी काळजी घ्यायची, थोडं थोडंच ॲड करायचं. शंकरपाळी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. यामध्ये गरम तुपाचं मोहन वापरायची गरज नाही किंवा दुधामध्ये साखर विरघळवून घ्यायची काहीच गरज नाही. दुधाऐवजी पाण्याचाच इथे मी वापर केलेला आहे. त्यामुळे शंकरपाळी भरपूर दिवस छान टिकते आणि तशीच खुसखुशीत राहते. साखरेच्या एवढ्या प्रमाणात अगदी परफेक्ट गोड शंकरपाळ्या बनून तयार होतील. साखरेचं प्रमाण यापेक्षा जर जास्त वापरलं तर शंकरपाळीला आतमधून हवे तसे पदर सुटत नाहीत, त्यामुळे साखर सुद्धा आपल्याला प्रमाणातच वापरायची आहे. तर या पद्धतीने सगळं पाणी वापरून असं घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे. आता ही कणिक जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही, फक्त 10 मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं. यामध्ये साखरेचं पाणी आणि तूप असल्यामुळे 10 मिनिटात सुद्धा ही कणिक थोडीशी आणखी घट्टसर बनते. आता याचे 2 भाग करून घेतले. पहिल्या भागाचा व्यवस्थित एक गोळा करून घ्यायचा. शंकरपाळीला भरपूर लेअर्स सुटण्यासाठी लेअर्स बनवण्याची सुद्धा एक खास पद्धत आज आपण पाहूयात. तर त्यासाठी काय करायचं, असा एक गोळा करून घेतला. फुलक्या एवढं किंवा चपाती एवढं हे लाटून घ्यायचं. शंकरपाळीची कणिक थोडीशी घट्टसरच असते, त्यामुळे हलकासा लाटण्याला जोर देऊनच लाटावं लागतं. आणि यामध्ये तूप असल्यामुळे लाटल्यानंतर याच्या कडेला भेगा सुद्धा पडतात. तर हातानेच कडा व्यवस्थित करून घ्यायच्या आणि लाटून घ्यायचं. तर साधारण आयताकृती आकारामध्ये हे आपल्याला बनवून घ्यायचंय. तर त्यासाठी लाटायचं, पुन्हा याच्या कडा व्यवस्थित करून घ्यायच्या. तर हे पहा, असं हे आयताकृती आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे. आता कटर किंवा सुरीच्या सहाय्याने याच्या बरोबर मधोमध कट द्यायचा. बरोबर सेंटरला हे कट करून घ्यायचं, म्हणजे याचे 2 भाग होतात. आणि हे पहा, अजून याच्या लेयर्स केलेल्या नाहीत, फक्त लाटून कट करून घेतलेला आहे. आणि तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता याच्या लेयर्स तयार झालेल्या आहेत. यामध्ये तुपाचं अगदी योग्य प्रमाण असेल तर लेयर्स सुद्धा मस्त तयार होतात. आता हा कट करून घेतलेला एक भाग दुसऱ्या भागावरती ठेवला. आता हे एकत्रच लाटून घ्यायचे. तर पुन्हा हे आयताकृती आकारामध्येच लाटून घ्यायचे. याच्या कडांना जर भेगा पडत असतील तर हातानेच व्यवस्थित करून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. थोडंसं लाटून झालं की पुन्हा मध्यभागी कट करून घ्यायचं.
पुन्हा एक भाग दुसऱ्यावरती ठेवायचा आणि हे पहा अशा आपण याच्या लेअर्स करून घेतलेल्या आहेत. तर 2 ते 3 वेळा असं एकावरती एक ठेवून याच्या लेअर्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर याच्या कडा कट करून घ्यायच्या आणि कटर किंवा सुरीच्या साहाय्याने याच्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. शंकरपाळी जास्त लेअर्सवाली तुम्हाला हवी असेल तर जास्त हे पातळ लाटून नाही घ्यायचं, थोडंसं जाडच ठेवायचं. तर साधारण या आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. जास्त मोठ्या आकारामध्ये शक्यतो कट करायच्या नाहीत, कारण तळताना मग त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जात नाही. या आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या तर आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. शंकरपाळीची जाडी एवढी ठेवून सुद्धा आतपर्यंत त्या व्यवस्थित खुसखुशीत बनतात आणि त्यासाठी एका खास पद्धतीने शंकरपाळ्या आज आपण तळून घेणार. तर शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि हे पहा मस्त याच्या लेअर्स तयार झालेले आहेत. एखाद्या प्लेटमध्ये या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. शंकरपाळी कट करताना सुद्धा एक महत्त्वाची काळजी घ्यायची. पिझ्झा कटरने कट करून न घेता सुरीनेच शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. ज्याला चांगली धार आहे, जी फ्लॅटवाली सुरी आहे तीच वापरायची. यामुळे कट करून घेताना शंकरपाळीवरती जास्त दाब पडत नाही आणि त्यामुळेच याच्या लेअर्स सुद्धा चिकटल्या जात नाही. सगळ्या शंकरपाळीला एकसारखा आकार येतो आणि छान फुलल्या सुद्धा जातात. तर या पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या. आता तळताना सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल जास्त गरम नसावं. हलक्याशा गरम असलेल्या तेलामध्ये शंकरपाळ्या आपल्याला सोडून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम सुद्धा अजिबात हाय करायची नाही. मंद आचेवरच शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या. तेलामध्ये टाकल्यानंतर हलकेसे बुडबुडे आले की चमच्याच्या साहाय्याने फक्त तेल आपल्याला हलवत राहायचंय. तर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानेच हे हलवत राहायचं. शंकरपाळी थोडीशी कडक व्हायला लागली की मगच झारा वापरायचा. आणि हे पहा शंकरपाळ्या जशा तळत जातील तशाच याला लेअर्स सुद्धा सुटत जातात आणि अगदी हलका हलका याचा रंग बदलत जातो. मंद आचेवरच हे आपल्याला तळून घ्यायचंय, म्हणजे हळूहळू फुलत जातात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतपर्यंत त्या व्यवस्थित तळल्या जातात. शंकरपाळी तळून घेताना सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या शंकरपाळीला सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येतो. साधारण या रंगावरती आल्या की शंकरपाळ्या आपल्याला काढून घ्यायच्यात. आणि हे पहा शंकरपाळ्या मस्त फुललेल्या आहेत आणि लेअर सुद्धा छान तयार झालेले आहेत. गरम गरम या शंकरपाळ्या मऊ असतात, त्यामुळे एखाद्या चाळणीमध्ये काढून ठेवायच्या. एक एक शंकरपाळी तेलामध्ये न टाकता थोड्या थोड्या शंकरपाळ्या झाऱ्यामध्ये घ्यायच्या आणि मगच तेलामध्ये सोडून द्यायच्या. तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच याला चमचा किंवा झारा लावायचा नाही. हलकेसे तेलाचे बुडबुडे वरती आल्यानंतरच चमच्याच्या साहाय्याने तेल फक्त फिरवून घ्यायचं. तर या पद्धतीने शंकरपाळ्या तळून घेतल्या तर कितीही फुललेल्या असल्या तरी सुद्धा आतपर्यंत त्या खुसखुशीत बनतात. तर सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, आता या थंड झालेल्या आहेत आणि हे पहा प्रत्येक शंकरपाळीला छान लेअर्स तयार झालेले आहेत.
सगळ्या शंकरपाळ्यांना रंग सुद्धा एकसारखा आलेला आहे. प्रत्येक शंकरपाळी छान फुललेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जाडीला असून सुद्धा आतपर्यंत त्या व्यवस्थित तळल्या जातात. कोणत्याही पद्धतीने केलेली शंकरपाळी आतपर्यंत व्यवस्थित तळली गेलेली असेल तरच ती खुसखुशीत बनते आणि भरपूर दिवस छान टिकते. आता या बनवलेल्या शंकरपाळ्यांचं सुद्धा वजन करून पाहूया. तर हे पहा, जवळजवळ 700 ग्रॅम या शंकरपाळ्या भरलेल्या आहेत. या पद्धतीने केलेल्या शंकरपाळ्या तेल जास्त पित नाहीत आणि त्यामुळेच अगदी हलक्या फुलक्या बनतात, अजिबात तेलकट बनत नाहीत. शंकरपाळीमध्ये तेल जास्त असेल तर त्याचं वजन सुद्धा जास्त भरू शकतं. आणि आतून तुम्ही पाहू शकता मस्त याला लेअर्स तयार झालेले आहेत. हे पहा, बिस्किटासारखाच अगदी बारीक याचा चुरा होतोय, अतिशय या खुसखुशीत बनलेल्या आहेत. आणि हे पहा, बिलकुल या तेलकट बनलेल्या नाहीत. तुपाचं प्रमाण योग्य असेल तर शंकरपाळी तेलकट बनतच नाही. साहित्याचं वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे दिवाळी फराळाची जरी ऑर्डर घेत असाल तरी सुद्धा उपयोग होईल. तर सगळ्यात सोपी ही शंकरपाळीची रेसिपी एकदा नक्की करून पहा.